सांगेन, त्या वेळेला ती जी घटना घडली होती तेव्हा मी म्हणजे मुंबईवरून आपल्या घरी चाललो होतो मी जुहूला. तेवढ्यात एक फोन बांद्रा क्रॉस केल्यानंतर मला आला, नार्वेकर, मिलिंद नार्वेकर यांचा, दादा साहेबांना बोलायचं आहे. मी म्हणलं कोण साहेब? नाही उद्धवजी, त्यांच्याबरोबर मी आहे, ते गाडी चालवत तुमच्याशी बोलायचं आहे. म्हणलं द्या. बोललं सुरुवात सांगतो मी. त्यांनी घेतल्यावर मी म्हणलं जय महाराष्ट्र साहेब बोला. तुम्ही अजून जय महाराष्ट्र बोलता? मी म्हणलं मरापर्यंत बोलणार, हे माझं उत्तर लगेच. तुम्हाला माहिती आपण थांबत नाही त्या बाबतीत. नाही साहेब, मला तुमच्याशी हे बोलायचं आहे, तुम्हाला मुलं आहेत, मलाही मुलं आहेत. सध्या तुम्ही जे काय प्रेसला बोलता, आदित्यचं नाव घेता, माझी विनंती आहे आपण आपण त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख करू नये असं मला वाटतं, म्हणून विनंती करायला फोन केला. मला उद्धवजी एक गोष्ट लक्षात ठेवा, एक तर मी अमुक ठिकाणी अमुक ह्याच्यात कोण आहे याचा उल्लेख केला नाही आहे. निरपराध एका मुलीची अत्याचार करून हत्या झाली हे मी म्हणतोय आणि त्याचा त्यांना अटक व्हायला पाहिजे हे मी म्हणतोय, त्यात तर तडजोड नाही. फक्त तुम्ही जे नाव घेतलं तुमच्या मुलाचं, त्याला संध्याकाळी जिथे जातो त्यापासून तुम्ही सांभाळा, सांगा त्याला ते बरं नाही. माझ्या घराच्या जवळ नि तो निरू मोरिया कोण आहे ना, तो दिनू मोरिया, तो राहतो आणि त्याच्या घरात हे संध्याकाळी काय साडेतीन चार तास धुमाकूळ घालता मला माहीत नाही, माहिती आहे तुमच्यापर्यंत सांगणार नाही, आणि म्हणून मी सांगितलं तुम्ही त्यांना सांभाळा. साहेब मी मी सास पाहतो, मी सांगतो, पण तुम्ही जरा सहकार्य करा. ठीक आहे, ठेवलं.
अ, सर, दिशा सालियनच्या
अरे पण दुसरं काय दिशा सालियन, ती मेली ना, आता तिचं नाव किती वेळा घेत.
नाही, त्याच्या वडिलांनी वडिलांनी याचिका दाख वडिलांनी याचिका दाखल केली
अहो पण त्याच्यावर येणार आहे ना, तुम्ही का घाई आहे? जाऊ का मी, एवढी घाई आहे? कमाल आहे.
दुसरा काय?
दुसरा नाही, अरे दुसरा दुसरा फोनचा तुम्ही ऐकायचं नाही का हो? सांगा ना, सवंगड आहे ना. हा दुसरा फोन जेव्हा कोविड होतं त्याच काळामध्ये तो फोन आला. त्यावेळेला माझ्या हॉस्पिटलचं उद्घाटन होतं, तर त्यावेळेला एक परवानगी राज्य सरकारकडे माझी होती. केंद्रात सगळी परवानगी देतं हॉस्पिटलला आणि मेडिकल कॉलेजला.
तर त्यावेळी त्यांचा फोन आला, म्हणे तुम्ही फोन केला होता. मी हो, कॉलेजच्या परवानगीसाठी केला होता. साहेब ते तर मिळेलच, पण तुम्हाला मी सांगतो जरा तुम्ही प्रेस घेताना तो उल्लेख टाळाल तर बरं होईल. मला परत एकदा सांगतो, मी तुम्ही म्हणता त्याचं नाव घेतलं नाही आहे, पण एक मंत्री होता असं मी म्हणतोय. त्या घटनेच्या वेळेला एक मंत्री होता आणि ते व्हिडिओमध्ये ह्याच्यामध्ये आलाय कॅमेरामध्ये. नाही पण बघा, हे दोन फोन त्यांनी केले. आता याच्यात फोनवरून काय, कोण कोणाला फोन करत नाही, कुठल्याही घटनेसाठी करतात. कळलं? येस. कळल्याचं उत्तर येस नाही. हो हां बरोबर.
सर, अ, अनिल परबांनी आज मोठं भाष्य केलेलं आहे का जेव्हा श- एकनाथ शिंदेने बंड पुकारला होता, चाळीस जण गेले होते, चाळीस जण गेले होते, तेव्हा आम्ही आक्रमकता आक्रमकता दाखवली नाही, कारण की उद्धव ठाकरेंनी आम्हाला सांगितलं होतं का शांत बसा, नाही आम्ही आक्रमकता दाखवली असती.
मला एक पहिलं विचारायचं आहे, हे कोण बोललं?
अनिल परब.
अनिल परब आणि आक्रमकता समीकरण जमतं काय हो? दिसतं का त्या जीवात? काहीतरी काय म्हणतं आक्रमकता, म्हणजे तू दाखव ना, चल मी सांगतो आज दाखव, कुठल्याही बाबतीत दाखव. कोणात कानफडत मारलेलं तरी ऐकिवात आहे का आतापर्यंत एवढ्या वर्षात? हा भाषणं करू शकतो, वकील असल्यामुळे खोटं नाटक तर तुझं पेशाच आहे. जसं तुम्ही जशा बातम्या देता ना तसं तो एक पेशा आहे. त्याने उगाच बड्या मारू नये, तुला काय करायचं ते कर, पण तुला काय जमणार नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी तोंड बंद करावं. तुला जे काय करायचं ते कर.
सर, वाघ वाघ प्रकरणामध्ये, चित्रा चित्रा वाघ चित्रा वाघ प्रकरणामध्ये
कोण वाघ? मग असं नीट बोला ना.
चित्रा वाघ प्रकरणामध्ये त्यांनी सांगितलं कोण ते छप्पन ते मला पाहायचंय, ते छप्पन कोण ते मला पाहायचंय.
कोण? अरे एक पाहू शकत तू काय छप्पन पाहतो. ती चित्रा वागलाच तिला पूर्ण उर, कधी तुला पूर्ण उरेल ते बघू पाहतो मी.
सर,
आणि चित्रा वाघच्या मागे ती एकटी नाहीये, पूर्ण बीजेपी आहे, नारायण राणे पण आहे.
सर,
ये तुझं कुठे येतो सांग, मैदान सांग, ठिकाण सांग, चला. कोण नाही आलं तर मी तरी हजर होईल. कधी येतोस? आता कोण नाही राहिले त्या शिवसेनेत, त्या चिव चिव करतोय, कोण राहिले हो त्याच्यात? त्यामुळे आता यांनी तोंड बंद करावं आणि आता घरी बसावं.
सर, मागच्या तुम्ही देखील स्वतः
तू महाराजांना बघ जर असं राहा महाराज. हां
तुम्ही देखील स्वतः मुख्यमंत्री राहिला आहात. खरं तर ही घटना घडली जवळपास चार पाच वर्ष उलटत आहे आणि त्यावेळी ज्यावेळी तुम्ही पूर्ण फॉलोअप घेत होता, तुम्ही देखील सगळ्या तपासाला यामध्ये घेतलं होतं, त्यावेळी संबंधित ज्यांनी आता याचिका केली आहे मुलीचे वडील, त्यांनी असं म्हटलं होतं की आमच्यावर दबाव आहे. त्यावेळी तुमचा दबाव आहे असं म्हणत होते, आता ते म्हणतायत की ठाकरे गटाचा त्यावेळी दबाव होता. एक वडील म्हणून जी याचिका आता स्वीकारली गेली आहे, ह्या चार पाच वर्षामध्ये संबंधित प्रकरण तुम्ही कसं बघताय? फक्त व्यक्ती म्हणून नाही तर एकंदरीत संपूर्ण प्रकरण आता ऍडमिट झालं.
एक तर सांगू, तुम्ही वडील दिशा सालियन सतीश सालियन ना, बरोबर ना,
हा
त्यांचं ते अपील पूर्ण वाचलं का हो? नाही वाचलं, त्यात माझा काही संबंध नाही आहे.
बस.
दबाव होता, दबाव कोणावर होता, कोण घरी जायच्या, पेडणेकरताही जायच्या आणि काय त्यांच्याबरोबर जायचे, त्यांचा दबाव. आम्ही कधी त्यांच्या घरी गेलो नाही. दबाव आणावं अशी त्यांची परिस्थिती नव्हती, दुःखात होते, त्यांच्या मनात नसताना नाला हो म्हणावं लागत होतं. आणि त्या वेळेला त्यांना पोलीस यंत्रणा पण मदत करत नव्हती, अन्य डिपार्टमेंट पण, आरोग्य विभाग मदत करत नव्हतं, डॉक्टर बदली जायचे, पोस्टमार्टमच्या वेळेला गेले, रुग्णवाहिका बदलली, रेग्युलर नाही. जे काय प्रकार झाले ना, तर ते प्रकरण दडपण्यासाठीच झाले. आणि म्हणूनच तिच्या वडिलांना आता दबाव कमी झाल्यावर कळल्यावर ते आता कोर्टाची धाव घेतली. सरकारकडे नाही गेले, कोर्टाकडे गेले. खरं माझं असं वाटतं त्या प्रकरणामध्ये सरकारने सरकारने सुप्रीम कोर्टाचं एक रुलिंग आहे, जर एखाद्या महिलेवर अत्याचार झाले असतील, खून झाला असेल, तर त्वरित पोलिसांनी एफ आर दाखल करून अरेस्ट करून चौकशी सुरू करावी. हा कायदा होता तेव्हाही, माझ्याकडे कॉपी आणली आहे मी. हा, मग त्याप्रमाणे कारवाई का नाही केली पोलिसांनी? वाजे ताब्यात आहे हो, काढायचं बाहेर, चार फटके दिले का सगळं सांगेल कसं झालं ते. वाजे तर या सगळ्याचा करता करता वाजे आहे. माझ्याकडे बघ ना बाबा, असं नको, तिकडे बघू नको, म्हणजे अन्याय केल्यासारखं वाटतोय. हा, तर तेव्हा हे सगळं त्यांच्या वडिलांवर, कुटुंबावर दडपण होतं, त्यांना कोणाची मदत नव्हती. आम्ही पण तिथपर्यंत पोचलो नाही. म्हणलं यंत्र ह्याच्यामध्ये हस्तक्षेप नको, नाही तर शेवटी पत्र इथे अमुकाचा राणे राणे नाव दिसलं का हस्त, मग ते जास्त हेडलाईन वगैरे येतात, त्यामुळे आम्ही जवळ गेलो. आणि त्यामुळे हे प्रकरण तेव्हाही अजूनही त्या दडपणाच्या बाहेर ते व वडील आणि आई वगैरे आले नाहीत. आणि म्हणून मी आता या सरकारला सांगेन, आता कोर्ट देईल तो निर्णय देईल, पण आतापर्यंत जे एव्हिडन्स आले त्याच्या आधारे एफ आर दाखल करा, अरेस्ट करा. काय भाषा बदलली होय आता या एक महिन्यामध्ये, किती फेऱ्या झाल्या मुख्यमंत्र्यांकडे. आणि आता आम्ही नागपूरची कोणतेही हे स्टेटमेंट कोणाचं समर्थन दिली नाही, आता आम्हाला द्यायची गरज नाही, मातोश्रीवरूनच. कळलं का तुम्हाला कोणाचं समर्थन आणि कसं करतात? हे घाबरू नये, घाबरू नये, तरी सुटणार नाही, तरी सुटणार नाही.
उद्धव ठाकरेंनी अशी प्रतिक्रिया दिली की या या सगळ्या प्रकरणाशी आमच्या कुटुंबाचा जो आहे तो काही संबंध नाही, अशी त्यांनी प्रतिक्रिया.
हे ही प्रतिक्रिया एक वडील म्हणून दिली आहे, नेता म्हणून नाही. कधी स कोण बाप सांगणार माझ्या मुलाचं या अशा कृत्यात संबंध आहे? हो, एवढे घाणेरडं कृत्य आहे ना, कुठल्याही पुरुषाला शोभा देणार नाही. ही मर्दानगी नाही. चार पाच लोकांनी धरायचं एकाच मुलीला आणि तिच्यावर अत्याचार करायचे. तुम्हाला सगळ्यांना पेटून उठले पाहिजे. आपल्या घरची असती तर. आणि म्हणतो आपल्या घराण्याचा कोणाचा भूत आला का वरून, आणि ह्याचंच नाव का घेतात, याचीच गाडी नंबर का असावे? अहो एवढेच नाही असे काय? अहो जगामध्ये आमच्या मुंबई पोलिसांचं नाव आहे, म्हणून मला आश्चर्य वाटतं अजून का थांबतायत कोणाच्या सांगण्यामुळे. आणि मी सांगतो यामध्ये जे आहे सत्य स-, सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून का नाही त्या पेडणेकर बाईला ताब्यात घेत पोलीस का नाही? काय सांगायला गेली, कोणाच्या सांगण्यावरून गेली, का दडपण आणत होती, असंच बोला अमुकच बोला, तुम्ही केलंच नाही ना, तुम्ही नाही त्यातले, मग का दडपण आणायला जात होता आई वडिलांवर? त्याचं नाव घेतलं ना तुम्ही, मी याला घ्यायचं नाही, त्यांना जाऊन सांगावं का घेतो तिला दडपण का द्यायला पाठवायचे तुम्ही?
सर, ह्या संदर्भात फडणवीसांनी एस I T नेमली होती, पण अजून तरी अहवाल आला नाही असंही बोललं.
उद्या मुंबईत येतील विचारा. आता मुख्यमंत्र्यांचा एखादा आदेश मी कसं सांगू, तुम्हीच म्हणार अतिक्रमण होत आहे पदावर.
सर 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान जो आहे तो कोरटकर यांनी केला होता. कोरटकर जो आहे तो पोलिसांना अजून सापडलेला नाही. दुबईमध्ये जो आहे तो गेला अशी माहिती मिळते आणि विरोधक आता असं म्हणतात की सरकारच्या सांगण्यावरून किंवा सरकारने मदत केली म्हणून तो दुबईला पळून गेला, त्याला मदत सरकार करते.
देखो, पहा तुम्ही, छत्रपती शिवाजी महाराजांना हा महाराष्ट्र दैवत मानतो, दैवत, आणि त्यांना कोणी काय बोललं असेल ना तर कोणी माफ करू शकत नाही, वाचू शकणार नाही. मी सांगतो तुम्हाला, तो किती पळाला ना तरी त्यांनी जे बोललंय त्याबद्दल त्यांना अटक होईल, कारवाई होईल आणि या महाराष्ट्रात तरी असं बोलून त्याला फिरता येणार नाही.
सर सर सालियान प्रकरणात एकच मिनिट, एकच ऐकून घ्या थांबा.
दादा दादा दिशा सालियनच्या वकिलांनी आता
आता एक इकडे येता इकडे जाता,
सर, मी जर चुकत नसेल तर या एस I टीनी किंवा या तपास अधिकाऱ्यांनी तुम्हाला वैयक्तिकरित्या तपासासाठी मदत मागितली होती किंवा काही समन्स दिले होते, अशी काही माहिती आहे का? आणि जर तसं असेल
माहिती आहे का मलाच विचारतो आणि माहिती आहे का मला नाही माहीत.
तुम्हाला
अहो काय संबंध, मला कधी विचारलंच नाही. पोलीस येणार कसे हो? त्यांना माहिती आहे मी वास्तव आहे ते ठेवणार समोर, पोलिसांना ते नको होतं वास्तव. जे कोणी अधिकारी होते, तुम्ही एक गोष्ट सांगावं, आता हे आरोपी सम अगदी मंत्री होतात, अमुक होतात, फिरतात सगळं, ते पोलिसांना दिसत नाही. एव्हिडन्स आहे, सगळं आहे, अरेस्ट करू शकत नाही. पण नारायण राणेने एक वाक्य बोलल्यावर पोलीस कुठे कुठे शोधायला, डी सी पी वगैरे, नाशिक काय तुमचं महाड काय, आणि तिथे आले. मी जेवत असताना, सर आपको अरेस्ट करना है. बोलो किस लिए? आप ऐसा ऐसे कहा तो क्या क्राइम कैसे होता है बताइए. माझं वाक्य होतं की मी त्यावेळेला तिथे असतो तर कानफडत मारलं असतं. असतो तर ना, तो भूतकाळ झाला हो. भूतकाळाला क्राईम लागतं कसं, कोणतं सेक्शन आहे, तरी मला अरेस्ट केलं. आणि आता खून बलात्कार हे करू नये आणि आमच्या छत्रपतींवर अशा प्रकारे त्यांच्याबद्दल अपशब्द बोलू नये, अरेस्ट होत नाही, हे दुःख आहे, दुःख आहे.
दादा दिशा सालियनच्या वकिलांनी आता मालवणी पोलिसांकडे एक मागणी केली आहे की दिशा सालियनचे फोटो, त्यावेळचे खोलीचे फोटो आणि पीएम रिपोर्ट आणि सीसीटीव्ही फुटेज आम्हाला द्यावे, जेणेकरून तपास करणं पुढे सोपं होईल, कोर्टात येईल. त्या सर्व.
पोलिसांकडे नाही मिळाले का चार पाच वर्ष? हे सगळं कलेक्शन पोलीस नाही करू शकत होते? कोणी अडवलं होतं? एक त्याची मागणी आहे त्याच्या वडिलांची, त्या सुप्रीम कोर्टाच्या एका या रुलिंगप्रमाणे जर पोलिसांनी काम करायला अशी मर्डर टाळटाळ केली असेल तर त्यांना सस्पेंड जागेवर व्हायला पाहिजे, त्यांना पण अटक व्हायला पाहिजे. सुप्रीम कोर्ट रुलिंग आहे, मुंबई पोलिसांनी काढावं आणि आता मागायला जातं, मागायला ते पोलीस स्टेशन त्यांचंच आहे मालवणी, म्हणजे मुंबई पोलिसांच्याच अंडर आहे, त्यांनी मागावं, माझं काय. पण त्यांना आत्ता एवढी वर्ष का लागली? एक्सप्लेनेशन विचारलं पाहिजे कमिशनरने, संबंधित अधिकाऱ्यांनी. करा सस्पेंड जागेवर. मी सांगतो, मुख्यमंत्री होतो दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री झाल्यावर कमिशनर तेव्हाचे मेंडोचा आणि इनामदार डी जी यांना बोलवलं आणि मी सांगितलं, मला माहिती आहे मुंबई, ए बाबा आपसात नको बोलू, नाही तर तुम्ही बोला वर या, मी खाली येतो. मला माहिती माहिती आहे की मुंबई पोलिसांमध्ये काही अधिकारी दाऊदशी डायरेक्ट बोलतायत, गुन्ह्यांमध्ये मदत करतायत. ते यादी माझ्याकडे उद्या साडे अकराला घेऊन या. दुसरे साडे अकराला मेंडोसा इनामदार दोघे आले. थर्टी सेवन अधिकारी होते, सदोतीस. मी लगेच त्याच्यावर लिहिलं एक ओळ, या सर्व अधिकाऱ्यांना चौकशी बिवकशी नाही, पोलीस कायद्याच्या तीनशे अकरा प्रमाणे निलंबित करण्यात यावं. नारायण राणे पाठवलं. थर्टी सेवन निलंबित झाले कशाने? अरे अशी होती आपल्या देशाविरुद्ध राहणारे, समाजाविरुद्ध अशी कृत्य करणारे कशाला पाहिजेत? आणि मदत करणारे अधिकारी पण वाज डिपार्टमेंटमध्ये जातो कसा? हे काय सर्व ठिकाणी हजर राहतो काय? सर्व गुन्हे करायला प्रवृत्त करतो काय? आणि तरी पोलीस खात्यात? ठीक आहे, अजून सांगा.
तसं एक एक मराठी मराठी सर, सर, अमरावतीमध्ये नितीन गड अमरावतीमध्ये नितीन गडकरी यांनी मोठे भाष्य केलेलं आहे.
हा,
नितीन गडकरी यांनी मोठे भाष्य केलेलं आहे अमरावतीमध्ये का जनता हे जातीवाद करत नाही तर पुढारी हे जातीवाद करतात, राजकीय नेते जातीवाद करतात.
ते त्यांना विचारा ना कोण कोण आहेत. हा, यादी विचारा ना. ते मोठे नेते आहेत, ते मोठी नावं घेऊ शकतात. जरा विचारा कोण आहे तसे आणि त्यांना का ठेवता पक्षात? काढलं पाहिजे ताबडतोब, नाही बरोबर ना? मग
दादा, दादा, अ, राज्यामध्ये ज्या घटना घडत आहेत, नागपूर सारखी घटना घडली, नागपूरमध्ये जी घटना घडली त्यानंतर काँग्रेसचे नवे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ असं म्हणतात की राज्याला पूर्णवेळ गृहमंत्री हवा आहे, देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा दिला पाहिजे कारण राज्यात अशा घटना ज्या आहेत त्या वाढत.
किती दिवस झाले सपकाळांना? नाही, दिवस किती अजून? ते जे काय पोस्टिंगचे लिहिलं असेल ना, शाही सुकली नाही म्हणा, गप्प बसणं. अजून काय कळलं नाही तुला राजकारण, प्रशासन काय कळलं नाही अजून, मंत्री काही झालं कशाला बोलतोस, गप्प बस. आणि त्याचे प्रश्न आम्हाला विचारू नका हो. आणि बरंच काळ आम्ही काढलाय. हे नऊ शिक्के लोकांचं प्रश्नाला उत्तर काय द्यायची?
सर सर Disha Salian के पिता सतीश सालियान बॉम्बे हाई कोर्ट में गए और न्याय की गुहार लगा रहे हैं, न्याय मांग रहे हैं, कह रहे हैं कि उस समय जो महाविकास आघाड़ी की सरकार।